मित्रांनो, आज आपल्याला ट्रॅक्टरबद्दल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत योगेश सर. तर सर, तुमचं स्वागत आहे आमच्या युट्यूब Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि सर, आज आपल्याकडे किती स्टॉक अवेलेबल आहे ट्रॅक्टरांचा?
आता सध्या आपल्याकडे दीडशे ट्रॅक्टरचा स्टॉक अवेलेबल आहे सध्या.
आणि मिनी ट्रॅक्टर्समध्ये किती आहेत?
मिनी ट्रॅक्टरमध्ये जवळ जवळपास आपल्याकडे पंचवीस ते तीस ट्रॅक्टर आहे.
आणि जे सर सेकंड हँड जे ट्रॅक्टर्स आहेत ते किती कम म्हणजे कोणकोणत्या कंपनी ट्रॅक्टर्स आपल्याकडे सध्या अवेलेबल आहेत?
हा, आपल्याकडे स्वराज, महिंद्रा, जॉन डिअर, सोनालिका, महिन परत आपले फार्माट्रॅक, सगळ्या कंपनीचे ट्रॅक्टर अवेलेबल असतात.
म्हणजे जवळपास मित्रांनो सर्वच कंपनी ट्रॅक्टर यांच्याकडे सध्या अवेलेबल झाले आहेत.
हो,
आणि सर बजेट सांगा सर, काय असतं माहिती का, सुरुवातीला लोक विचारतात की यांच्याकडे ट्रॅक्टर भेटते की नाही कमी बजेटमध्ये.
हा बरोबर.
आपलं कमी बजेटवाला ट्रॅक्टर किती?
आपल्याकडं सध्या एक लाखापासून ते जवळपास पाच साडेपाच लाखापर्यंत ट्रॅक्टर अवेलेबल आहे.
तर एक लाखावाला ट्रॅक्टर गॅरंटेड आहे ना आपल्याकडे आहेत ना?
हो, आहे आहे.
आणि काय होतं, आम्ही व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस आम्हाला कमेंट येतात खाली की एक लाखवाला ट्रॅक्टर आहे की नाही, परंतु मित्रांनो भेटतो एक लाखावाला ट्रॅक्टर, तुम्ही जरूर या ठिकाणी भेट द्या.
फक्त आपल्याकडे एक लाखाचा जो ट्रॅक्टर आहे तो बगर पेपर म्हणून भेटतो. जर पेपरचा ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर दीड लाखापासून समोर भेटतो समजा.
तर तुम्हाला समजा एक लाखाचे पेपर भेटणार नाहीत, परंतु एक लाखाचे ट्रॅक्टर अवेलेबल आहेत. तर मित्रांनो चला घेऊयात माहिती आणि आपल्याला समोर योगेश सर माहिती देणारच आहे. तर सुरुवातीला आपण सुरुवात करूया. सर, हा आहे स्वराज पाचशे आठशे पंचावन्न एपी. तर काय सर याची डिटेल काय आहे?
हा ट्रॅक्टर आठशे पंचावन्न आहे. हा पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो. तुम्ही बघू शकता, power steering oil brake tractor आहे. सोळाच्या टायरमध्ये हा ट्रॅक्टर येतो. हा ट्रॅक्टर आत्ताच नवीन आलेला आहे दोन दिवसापूर्वी. हा ट्रॅक्टर दोन हजार एकोणीसचा आहे. या ट्रॅक्टरची किंमत साडेपाच लाख रुपये आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
तर नक्की मित्रांनो तुम्ही त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये कमी सुद्धा होणार आहेत, तर नक्की ते येऊन व्हिजिट करा. आणि समोर आपण बघणार आहोत या ठिकाणी
त्यानंतर आपण बघणार आहे हा जॉन डिअरचा त्रेपन्न दहा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर ऊसाच्या कामासाठी चालतो, लेवल फळीसाठी चालतो. तुम्ही बघू शकता. हा साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेपाच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर तुम्ही बघू शकता जॉन डिअरचा पन्नास पंचेचाळीस दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे. हा पण power steering oil brake tractor आहे. तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख आणि नव्वद हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर पन्नास बेचाळीस दोन हजार तेराचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे. हा बेचाळीस एच पी मध्ये ट्रॅक्टर येतो. हा पण ट्रॅक्टर पॉवर स्टीअरिंग आहे. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला दोन लाख आणि सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर परत जॉन डिअरचा पन्नास पंचेचाळीस दोन हजार पंधराचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेतीन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे.
त्यानंतर स्वराज सातशे चौवेचाळीस हा दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. Power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर तेराच्या टायरमध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेचार लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. परत आपल्याला स्वराज सातशे चौवेचाळीस हा दोन हजार वीसचा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर पण हा ट्रॅक्टर फोर स्टार मध्ये आहे, रिव्हर्स पीटीओ आहे, पाचशे चाळीस ते बावीसशे पन्नास आर पी एम आहे याला पीटीओचं, तुम्ही बघू शकता. हा पण ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर स्वराजचा आठशे पंचावन्न दोन हजार वीसचा हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला हा ट्रॅक्टर सोळाच्या टायरमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला साडेपाच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर सोलिस सोलिसचा आपल्याकडं हा दोन हजार वीसचा ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर न्यू हॉलँड छत्तीसशे डॅश टू हा ट्रॅक्टर आपल्याकडं power steering oil brake tractor आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख आणि सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर स्वराजचा सातशे चौवेचाळीस दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आहे हा. हा पण tractor power steering oil brake आहे फोर स्टार मध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख आणि तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर स्वराजचा सातशे चौवेचाळीस एक्स टी पन्नास एच पी ट्रॅक्टर आहे हा. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेपाच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे, दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे. यानंतर स्वराज सातशे चौवेचाळीस दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडं. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख रुपयामध्ये द्यायचा आहे, दोन हजार अठराचा मॉडेल आहे. यानंतर स्वराजचा सातशे चौवेचाळीस एक्सम हा ट्रॅक्टर पण अठ्ठेचाळीस ते पन्नास एच पी मध्ये येतो. हा tractor power steering oil brake आहे, याला पण रिव्हर्स पीटीओ आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला तीन लाख आणि ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर स्वराजचा सातशे बेचाळीस एक्स टी पन्नास एच पी हा हा ट्रॅक्टर सॉरी हा ट्रॅक्टर पंचेचाळीस एच पी मध्ये येतो. हा ट्रॅक्टर दोन हजार एकोणीसचा आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेचार लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर महिंद्रा पाचशे पंच्याऐंशी हा पण ट्रॅक्टर चांगल्या कंडिशन मध्ये आहे, तुम्ही बघू शकता. टायर कंडिशन बी चांगला आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार सोळाचा आहे, फायनल साडेतीन लाख रुपयाला आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर परत एक पाचशे पंच्याऐंशी ट्रॅक्टर आहे आपल्याकडे.
हा ट्रॅक्टरचा फक्त सेव थोडा खराब असल्यामुळे हा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. हा पण दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर न्यू हॉलँड सत्तेचाळीस दहा दोन हजार पंधरा सोळाचा ट्रॅक्टर आहे हा पण. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर स्वराजचा सातशे पस्तीस एक्स टी दोन हजार वीसचा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेपाच लाख रुपयाला द्यायचा आहे. हा पण ट्रॅक्टर चांगल्या कंडिशन मध्ये आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर स्वराजचा सातशे चौवेचाळीस साध्या स्टेअरिंग मध्ये आहे हा ट्रॅक्टर, दोन हजार चौदाचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला तीन लाख आणि वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर महिंद्राचा चारशे पंच्याहत्तर हा ट्रॅक्टर दोन हजार आठचा आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख आणि साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. दोन हजार आठचा ट्रॅक्टर आहे. त्यानंतर मॅसी कंपनीचा दोनशे एक्केचाळीस मॅसी फर्ग्युसन दोनशे एक्केचाळीस हा ट्रॅक्टर पॉवर स्टेअरिंग मध्ये आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेतीन लाख रुपयाला द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, ट्रॅक्टर पॉवर स्टेअरिंग आहे. यानंतर अर्जुन पाचशे पंचावन्न हा ट्रॅक्टर दोन हजार दहाचा आहे आपल्याकडे. पाचशे पंचावन्न साईड गिअर मध्ये ट्रॅक्टर आहे हा. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर फोर एट फाईव्ह आयशर मध्ये आपल्याकडं फोर एट फाईव्ह हा ट्रॅक्टर आलेला आहे. ट्रॅक्टर आपल्याला साध्या स्टेअरिंग मध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर स्वराजचा आठशे पंचावन्न हा पण ट्रॅक्टर आपल्याकडं सोळाच्या टायर मध्ये आलेला आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार अठराचा आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर पण चांगल्या कंडिशन मध्ये आहे, तुम्ही बघू शकता. Power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख आणि सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे.
आणि सर, आपल्याकडं लोनचं कसं आहे?
लोन सुविधा अवेलेबल आहे ना आपल्याकडे. तुम्हाला समजा ज्या बी कंपनी ज्या बी बँकेचं लोन करायचं आहे त्या बँकेचं आपण लोन करून देतो.
डाऊन पेमेंट काय भरावं लागेल या ट्रॅक्टरचं?
आता जवळपास आता आपल्याला डाऊन पेमेंट एक ते सव्वा लाख रुपये डाऊन पेमेंट भरणं पडतं समजा स्वराज महिंद्रामध्ये. जर सोनालिका फार्मट्रॅक हे आता रेट ह्या ट्रॅक्टरचे थोडे कमी असतात, त्याच्यामुळं पन्नास साठ हजार रुपये सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट येतं त्याला. आणि महिंद्रा स्वराजला एक ते सव्वा लाख रुपये डाऊन पेमेंट समजा जवळपास भरावं लागतं. त्यासाठी आपल्याला शेतीचा सात बारा लागतो, आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यासाठी सिबिल ओके पाहिजे आपल्या कस्टमरचं.